नमस्कार मुकदम.
काय रे शिवा, यंदा यायचं नाही काय टोळी बरोबर?
अहो, बाहेरगावी कामावर गेलं ना, इथं पोरांच्या शाळेचं लय नुकसान होतंय बघा.
मग
पोरं बी हुशार आहे ती शाळेत, तेव्हा त्यांचं नुकसान नको असं मला बी वाटतंय या.
अरे भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या गरिबांच्या पोरांनी शिकावं, त्यांनी शिक्षणात प्रगती करावी म्हणून शासनानं निवासी आश्रमशाळा उघडल्यात.
निवासी आश्रम शाळा?
तिथं पोरांच्या शिकायची सोय होते, पुन्हा राहण्याची खाण्याची सोय होते, शिकायचं सगळं साहित्य मोफत. टाक या शाळेत पोरांना आणि हो निवांत.
मुकदम, आत्ताच जातो आणि तुम्ही सांगितलेल्या निवासी आश्रम शाळेची माहिती घेतो आणि एकदा का त्या शाळेत पोरं सोडली का येतो आम्ही जोडीनं कामाला.
महाराष्ट्र शासनाच्या या योजनेअंतर्गत चालणारी एक उत्तम दर्जाची आश्रमशाळा कैलासवासी गुरुदयाल सिंग राठोड प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ब्राह्मणी गराडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. इयत्ता पहिली ते दहावी तसेच अकरावी बारावी कला व विज्ञान शाखा. निवासी व अनिवासी विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण मोफत शिक्षण. गुणवत्तेची परंपरा जपणारे तज्ज्ञ शिक्षकवृंद. प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष व निगराणी. सुसज्ज वर्गखोल्या, प्रोजेक्टर व ई लर्निंग सुविधा. संगणक लॅब, प्रयोगशाळा, भव्य ग्रंथालय व क्रीडांगण. नियमित मोफत आरोग्य तपासणी व सीसीटीव्ही कॅमेरायुक्त सुरक्षित परिसर. आरोचे शुद्ध पाणी व सोलर वॉटर हीटरद्वारे अंघोळीसाठी गरम पाण्याची सोय. कला, क्रीडा व स्पर्धा परीक्षांसाठी विशेष मार्गदर्शन. निवासी विद्यार्थ्यांसाठी दैनंदिन सकस नाश्ता व दोन वेळचे जेवण. वर्षातून दोन युनिफॉर्म. मोफत वह्या, पुस्तके, पेन व इतर शालेय साहित्य. आजच संपर्क करा आणि आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आपल्या परिसरातील आपली शाळा, कैलासवासी गुरुदयाल सिंग राठोड आश्रमशाळा, ब्राह्मणी गराडा. गुणवत्तेची, काळजीची आणि भविष्यदर्शी शिक्षण संस्था. त्वरा करा, मर्यादित प्रवेश.
महाराष्ट्र राज्यातील भटकंती करणाऱ्या समूहाच्या लेकरांसाठी अशा आश्रमशाळा चालवण्यात येतात.
असता निवासी आश्रमशाळा, शैक्षणिक भवितव्याची चिंता सोडा.